जळगाव जामोदात भव्य वारकरी महिला भजनी दिंडी स्पर्धा उत्साहात संपन्न. जळगाव जामोद दिवंगत भाजपा जिल्हाध्यक्ष स्वर्गीय पंजाबराव देशमुख, नाना बापू स्मृती प्रतिष्ठान तसेच वारकरी साहित्य परिषद जळगाव जामोद व संग्रामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य वारकरी महिला भजनी दिंडी स्पर्धा भक्तिमय वातावरणात पार पडली. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील विविध गावांतील महिला भजनी दिंडींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. टाळ मृदंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात दुर्गा चौक येथून दिंडीला प्रारंभ होऊन तुकाराम चौक मार्गे देवाशिष लॉन्स येथे दिंडीची सांगता झाली. कार्यक्रमास राज्याचे कामगार मंत्री ना. आकाशभाऊ फुंडकर, आमदार श्री संजयजी कुटे यांच्यासह वारकरी साहित्य परिषदेचे मान्यवर उपस्थित होते. यावेळी वारकरी परंपरेचे महत्त्व विशद करण्यात आले. सर्व सहभागी महिला भजनी दिंडींना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम शांततामय व शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीपणे पार पडला.
देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठला तुझी लेकरे निघाली तुझिया चरणी. भरले आभाळ.